चला सर्वांना नमस्कार. सर्व विद्यार्थी मित्र, पालक मित्र आणि या ठिकाणी शिक्षक मित्र सर्वांना नमस्कार. मित्रांनो, पण मागचा जो क्लास घेतला होता त्या क्लासमध्ये आपण दशांश अपूर्णांक यावर आधारित परीक्षेमध्ये येणारे मित्रांनो अत्यंत महत्वाचे प्रश्न, असे प्रश्न की जे प्रश्न परीक्षेमध्ये हमखास येतात, त्याच पॅटर्नचे प्रश्न, त्याच प्रकारचे प्रश्न, हे प्रश्न आपण मागच्या क्लासमध्ये बघितले होते. आता मित्रांनो या क्लासमध्ये देखील आपण काय करणार आहोत, अशाच प्रकारचे प्रश्न की जे प्रश्न परीक्षेमध्ये हमखास येतात आणि अशा प्रश्नांचा जर आपण सराव केला तर मित्रांनो परीक्षेमध्ये येणारा कुठलाही प्रश्न, दशांश अपूर्णांकावर आधारित कुठलाही प्रश्न मित्रांनो त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच येणार आहे मित्रांनो. ओके, तर अशा प्रकारच्या प्रश्नांचा सराव मित्रांनो या क्लासमध्ये आपण करणार आहोत. मित्रांनो प्रत्येक प्रश्न या ठिकाणी वेगळ्या प्रकारचा असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला ट्रिक्स आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कन्सेप्ट तुम्हाला मित्रांनो या क्लासमध्ये शिकायला मिळणार आहेत. त्यामुळे मित्रांनो एकही प्रश्न तुम्हाला मिस करायचा नाहीये मित्रांनो, एकही प्रश्न मिस करू नका. चला मित्रांनो, तुम्ही तयार आहात का मला सांगा, तुम्ही तयार आहात का मला सांगा. तुमच्याजवळ मित्रांनो वही आणि पेन या दोन महत्वाच्या गोष्टी तुमच्याकडे असल्या पाहिजेत. वही आणि पेन या दोन महत्वाच्या गोष्टी मित्रांनो तुमच्याकडे असल्या पाहिजेत. मित्रांनो हा क्लास मी या ठिकाणी सुरू करतोय. बघा, हा प्रश्न मी तुम्हाला मागच्या क्लासमध्ये तुम्हाला विचारला होता मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला येतंय का, आलंय का मला सांगा, कमेंट करून सांगा या प्रश्नाचं उत्तर काय आहे. ओके, चला कमेंट करून मला सांगा उत्तर, या प्रश्नाचं काय उत्तर असेल तर. तुम्हाला मी बराचसा वेळ दिला होता मित्रांनो, मागच्या क्लासमध्ये हा प्रश्न विचारलेला होता. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही जर आत्ता जर सांगू शकत असाल तर सांगा. चला, ओके, चला, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी उत्तर दिलेली आहेत. बघूया तुमचं उत्तर काय आहे, चुकलंय का बरोबर आहे. मित्रांनो तुम्हाला असे चार ऑप्शन आहेत. ओके, सॉरी, या ठिकाणी दोन ऑप्शन रिपीट झालेत.
त्यापैकी कोणतं उत्तर बरोबर आहे हे तुम्हाला आता कळणारच मित्रांनो. चला एक काम करूया, अगोदर प्रश्न जशास तसा आपण या ठिकाणी लिहून घेऊया मित्रांनो. प्रश्न लिहून घेतलाय. आता इथे काय करायचं तुम्हाला बघायचं की दशांश चिन्ह जे आहे मित्रांनो, हे जे दशांश चिन्ह तुम्हाला इथे दिलेलं आहे, प्रत्येक याच्यामध्ये दशांश चिन्ह दिलं मित्रांनो. हे जे दशांश चिन्ह आहे ना, या दशांश चिन्हाच्या नंतर मित्रांनो किती अंक आहेत ते तुम्हाला बघायचं मित्रांनो. हे तुम्हाला कुठे बघायचंय, फक्त पहिला अपूर्णांक आहे की नाही ह्या दोघांमध्ये बघायचंय मित्रांनो. इथे काय झालंय, दशांश चिन्हानंतर दोघांमध्येही दोन दोन अंक आहेत, त्यामुळे इथे अंक वाढवण्याची गरज नाहीये. चला दुसऱ्या याच्यामध्ये बघू मित्रांनो, दुसऱ्या अपूर्णांकामध्ये इथे सुद्धा मित्रांनो काय झालंय, इथे सुद्धा दशांश चिन्हानंतर एक एक अंक आहे, इथे सुद्धा अंक वाढवण्याची गरज नाही मित्रांनो. चल आता काय करूया मग, जर दशांश चिन्हाच्या नंतर मित्रांनो सारखेच अंक असतील तर दशांश चिन्ह काढून टाकायचं. दशांश चिन्ह काढून टाकल्यानंतर तुम्हाला या ज्या ठिकाणी ज्या संख्या मिळाल्यात मित्रांनो, यामधले अगोदरचे हे जे शून्य असतात मित्रांनो, हे शून्य जर काढून टाकले आपण तर यांची किंमत बदलते का मित्रांनो, तर बदलत नाही. मित्रांनो वरती 28 होते तर 28 मधला अगोदरचा जो शून्य होता तो काढून टाकल्यानंतर त्याची किंमत 28च राहणार आहे आणि खाली जो तुम्हाला दिलेला आहे 007 तर याच्यामधले दोन शून्य काढून टाकल्यानंतर मित्रांनो त्याची किंमत देखील 7च राहणार आहे, त्याची किंमत मित्रांनो बदलणार नाहीये. चला मित्रांनो 28/7 आणि 21/3 असे दोन अपूर्णांक आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. इथे मित्रांनो एक काम करायचं की इथे काम असं करायचं तुम्हाला मित्रांनो की तुम्हाला लहान रूप द्यायचं. इथे तुम्हाला दिलेला हा जो अपूर्णांक आहे की नाही, या अपूर्णांकाला आणि या अपूर्णांकाला तुम्हाला मित्रांनो लहान रूप द्यायचंय दोघांनाही. लहान रूप देण्यासाठी मित्रांनो वरती दिलेला अंश आहे 28 आणि छेद आहे मित्रांनो 7, या दोघांनाही सारख्याच संख्येने भाग द्यायचा आहे. अशी कोणती संख्या मित्रांनो की त्या संख्येने 7ला पण भाग जाईल आणि 28ला पण भाग जाईल, तर मित्रांनो ती संख्या आहे 7च. 7 1 7 आणि मित्रांनो 7 चोक 28. इथे दुसऱ्या अपूर्णांकामध्ये दोघांनाही 3 ने भाग जातोय म्हणून मित्रांनो 3 1 3, 3 7 21. मित्रांनो दोन अपूर्णांक मिळाले आपल्याला या ठिकाणी 4/1 आणि मित्रांनो 7/1. ओके, हे दोन अपूर्णांक आपल्याला मिळालेले आहेत. आता मित्रांनो काय करूया, 4/1 म्हणजेच मित्रांनो 4 आणि 7/1 म्हणजेच मित्रांनो 7. या ठिकाणी आपण काय करूया, किंवा डायरेक्ट आपण अंशांशाचा गुणाकार देखील करू शकतो. चला 4चा आणि 7चा गुणाकार करायचा, 1चा आणि 1चा गुणाकार करायचा मित्रांनो. 4 7 28 आणि 1 1 1. मित्रांनो उत्तर आले 28/1 म्हणजेच मित्रांनो उत्तर, ओ सॉरी या ठिकाणी हे चुकीने घेतलं गेलं, या ठिकाणी हे नाहीये, उत्तर आहे मित्रांनो या ठिकाणी 28, 28 हे आन्सर आहे मित्रांनो. ऑप्शन ए किंवा ऑप्शन डी दोन्हीपैकी कुठले उत्तर बरोबर आहे. ऑप्शन सेट करण्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी चूक झालेली आहे, पण उत्तर मित्रांनो 28 हे उत्तर या प्रश्नाचं आहे. बघा मित्रांनो, जर तुम्ही प्रश्न बघायला गेले ना तर तुम्हाला प्रश्न बघायला खूप अवघड वाटतो, असं वाटतं की हा प्रश्न किती कठीण आहे, सोडवता येईल का नाही, पण मित्रांनो प्रत्येक प्रश्न हा या ठिकाणी सोपाच असतो.
चला पुढचा प्रश्न असाच या ठिकाणी गुणाकाराचा प्रश्न घेतोय मित्रांनो. चला आता तुम्हाला इथे तेच करायचंय, दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत हे बघायचे तुम्हाला. ज्यामध्ये दशांश चिन्हामध्ये दशांश चिन्हाच्या नंतर ज्या अपूर्णांकामध्ये दशांश चिन्हाच्या नंतर मित्रांनो अंक कमी असतील तेवढे अंक तुम्हाला वाढवून घ्यायचे त्या ठिकाणी, आणि मग तुम्हाला दशांश चिन्ह काढून टाकून तुम्हाला त्याला लहान रूप द्यायचंय किंवा त्याला सॉल्व्ह करायचं, तुम्हाला सोडवायचंय. चला सांगा मित्रांनो काय उत्तर असेल या प्रश्नाचं. तर तुम्हाला ऑप्शन देणारच आहे मित्रांनो, तुम्हाला मी ऑप्शन देणारच आहे.
चला सांगा मित्रांनो काय उत्तर असेल या प्रश्नाचं? तर तुम्हाला ऑप्शन देणारच आहे.
ओके चला मित्रांनो, तुम्हाला सोडवायला सुरुवात करायची. तुमच्याकडे वही आणि पेन असेल, सोडवा मित्रांनो. वहीमध्ये हा प्रश्न सोडवा, तुमच्या वहीमध्ये हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. तुम्हाला मी आता स्टेप तुम्हाला समजल्यात मित्रांनो. बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार सर्वांमध्ये मित्रांनो सेम ह्याच स्टेप आहेत. आणि मित्रांनो तुम्हाला अजून एकदा सांगतोय मी की परीक्षेमध्ये तुम्हाला आतापर्यंत आपण जेवढे प्रश्न घेतलेत ना, जेवढ्या प्रकारचे प्रश्न घेतले त्यापैकी एक प्रश्न मित्रांनो कुठल्याही परीक्षेमध्ये हमखास असतो. मित्रांनो तुमच्या शालेय जीवनामधल्या ज्या परीक्षा असतात ना, स्पर्धा परीक्षा, नवोदय विद्यालय प्रवेश पूर्व परीक्षा, शिष्यवृत्ती परीक्षा, NMS परीक्षा, कुठल्याही प्रकारची परीक्षा मित्रांनो या परीक्षेमध्ये तर हे प्रश्न येतातच. पण मित्रांनो पुढच्या ज्या परीक्षा असतात की नाही, वेगवेगळ्या भरतीच्या परीक्षा असतात मित्रांनो, पोलीस भरती असेल, शिक्षक भरतीची परीक्षा असेल, MPSCच्या परीक्षा मित्रांनो या परीक्षेमध्ये देखील अशाच प्रकारचे प्रश्न येतात. आणि मित्रांनो तुम्हाला आता लक्षात आलं असेल की एवढ्या मोठ्या परीक्षेमध्ये येणारे प्रश्न तुम्ही किती सहज सोडू शकता. तर मित्रांनो मग तुम्हाला या ठिकाणी अशा प्रकारचे प्रश्न कसे सोडतात हे तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात आलं असेल. ओके चला, बऱ्याच जणांनी उत्तर दिलंय मित्रांनो. बघा या ठिकाणी आपण काय करणार आहोत, तुम्हाला इथं ऑप्शन मी दिलेले आहेत. ओके चला, काही जणांनी उत्तर अगदी बरोबर दिले मित्रांनो. प्रश्न जशास तसा लिहून घ्यायचा आहे, बघायचं इथे पहिला जो अपूर्णांक दिला ना मित्रांनो, याच्यामध्ये दशांश चिन्हाच्या नंतर किती अंक आहेत मित्रांनो, इथे तुम्हाला 2 अंक दिसत आहेत, इथे पण 2 अंक आहेत, बरोबर. पहिल्या याच्यामध्ये काही अडचण नाहीये, दशांश चिन्हानंतर 2-2 अंक आहेत. दशांश या ठिकाणी नंतर डेसिमल पॉईंटच्या नंतर मित्रांनो 2-2 डिजिट आहेत इथे. ओके, पण मित्रांनो आता इथे दुसरा जो अपूर्णांक दिलाय ना त्याच्यामध्ये इथे दशांश चिन्हानंतर 3 अंक आहेत, दुसऱ्या याच्यामध्ये मात्र मित्रांनो दशांश चिन्हानंतर 4 अंक आहेत. म्हणजे मित्रांनो वरच्या याच्यामध्ये 1 अंक कमी आहे, वरच्या दशांश अपूर्णांकामध्ये मित्रांनो 1 अंक कमी आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला इथे 1 0 शेवटी द्यावा लागेल. ओके, 1 0 मी दिलाय बघा मित्रांनो.
आता सर्वांमध्ये या ठिकाणी सारखे अंक आपण करून घेतलेले आहेत. आता दशांश चिन्ह काढून टाकायचंय. दशांश चिन्ह काढून टाकले मित्रांनो मी, हे अगोदरचे शून्य मित्रांनो काहीच कामाचे नसतात किंवा ते शून्य काढून टाकल्यानंतर त्यांची किंमत बदलत नसते मित्रांनो. म्हणजे वरती काय शिल्लक राहिले 98, खाली शिल्लक राहिले मित्रांनो 7, वरती 910 आणि खाली 7 मित्रांनो. ओके, चला आता मित्रांनो याला आपल्याला सोडवायचंय, याला आपल्याला सोडवायचं आहे. सोडूया मग मित्रांनो याला. चला याला लहान रूप द्यायचं मित्रांनो, याला काय करायचं, लहान रूप द्यायचंय. चला मित्रांनो 7 1 7, 98 ला भाग देऊ आपण 7 ने मित्रांनो. 7 1 7 मित्रांनो 2 उरणार आहेत. 2च्या पुढे जर 8 घेतला तर 28 होतात. 7 चौक 28 मित्रांनो. वरती उत्तर आले 14 आणि खाली आले मित्रांनो 1. आता पुढचं सोडवायचंय 910 आणि छेदामध्ये 7 आहेत, त्याला आपल्याला लहान रूप द्यायचंय. 7 ने भाग जातो मित्रांनो दोघांना पण, 7 1 7. ओके, वरती 910 ला भाग देऊ मित्रांनो. 7 1 7 मित्रांनो इथे उरणार आहे 2, 2च्या पुढे 1 घेतला तर मित्रांनो संख्या तयार होते 21, 7 त्रिक 21 आणि मित्रांनो 7 0 0 म्हणजे मित्रांनो या ठिकाणी 130 छेद 1 आणि इकडे 14 छेद 1. चला मित्रांनो हे लिहून घेऊया, 14 छेद 1 आणि 130 छेद 1. आता मित्रांनो या दोघांचा गुणाकार करायचा आपल्याला. चला गुणाकार करूया मग. 14 आणि 130 या दोघांचा जर गुणाकार केला मित्रांनो तुम्ही तर उत्तर काय येणार आहे 1820, 1820 अपॉन 1, 1820 छेद 1. मित्रांनो 1820 छेद 1 म्हणजेच 1820. कुठल्याही संख्येच्या खाली जर मित्रांनो 1 हा छेद जर दिलेला असेल तर तो छेद मित्रांनो लिहिला तरी चालतो किंवा नाही लिहिला तरी चालतो. म्हणून उत्तर आहे मित्रांनो 1820 आणि याच्यामध्ये ऑप्शन मित्रांनो आहे ऑप्शन सी. ऑप्शन सी हे या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर आहे. चला तुम्हाला समजलंय का सांगा मला. चला समजलंय का मित्रांनो? चला पुढचा प्रश्न घेऊ आता. आता मित्रांनो आपल्याला भागाकार करायचा आणि हा भागाकार मित्रांनो मी तुम्हाला मागच्या काही क्लासमध्ये शेवटी शेवटी तुम्हाला मी शिकवलेला आहे. चला आता सोडवा आणि मला सांगा की या भागाकाराचं उत्तर काय येईल. आता मित्रांनो काय करायचं तुम्हाला, हा जो भागाकार आहे ना हा भागाकार तुम्हाला उभ्या पद्धतीने मांडायचा आहे. ओके, चला उभ्या पद्धतीने मांडा हा भागाकार. मित्रांनो अशा प्रकारे जो भागाकार असतो की नाही तो आपण अशा प्रकारे मांडतो, याची मांडणी आपण अशी करतो. ओके, आणि जर अशी मांडणी केली तर आपण याच्यामध्ये एक विचार करतो मित्रांनो की दशांश चिन्हाच्या नंतर किती अंक आहेत, इथे एकच अंक आहे आणि मित्रांनो इथे 2 अंक आहेत. मग या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, 8च्या नंतर तुम्हाला 1 0 इथे द्यायचा आहे. ओके, म्हणजे मित्रांनो अशा प्रकारचा अपूर्णांक इथे तयार होईल, 1.80 आणि 0.12. आता मित्रांनो दोघांमध्ये सारखेच अंक आहेत दशांश चिन्हाच्या नंतर. मित्रांनो जर दशांश चिन्हाच्या नंतर सारखेच अंक असतील, अंकांची संख्या मित्रांनो तेवढीच असेल, मित्रांनो नंबर ऑफ डिजिट जर मित्रांनो डेसिमल पॉईंटच्या नंतर तेवढे जर असतील तर तुम्ही मित्रांनो त्या ठिकाणी ते डेसिमल पॉईंट काढून टाकू शकता. चला मित्रांनो मी ते डेसिमल पॉईंट काढून टाकलेले आहेत आणि हा शून्य काही कामाचा नाही मित्रांनो. ओके, आता या ठिकाणी मित्रांनो आपण काय करूया, 180 छेद 12 मित्रांनो हे जे आहेत ना याला आपण लहान रूप देऊया. हे लहान रूप देतो मित्रांनो, त्याला 12ने भाग जातोय का बघू मित्रांनो इथे. चला 12ने 18ला भाग देऊया, 12 1 12 मित्रांनो, 18 मधून जर 12 कमी केले तर उरतात मित्रांनो 6. 6च्या पुढे जर 0 घेतला तर संख्या तयार होईल मित्रांनो 60. 12च्या पाड्यामध्ये 60 आहेत का, तर मित्रांनो हो आहेत, 12 पंचे 60, 12 1 12 आणि मित्रांनो वरती उत्तर आले 15. लहान रूप दिलंय मित्रांनो, याला संक्षिप्त रूप दिलंय मी, याला सिम्प्लिफाय केलंय, उत्तर आलंय मित्रांनो 15/1. मग मित्रांनो मला सांगा 15/1 म्हणजेच काय मित्रांनो 15. तुमचं उत्तर या ठिकाणी असायला पाहिजे मित्रांनो ऑप्शन डी. ऑप्शन डी हे उत्तर आलंय का बघा तुमचं, कमेंट बॉक्समध्ये बघा. No no free fire, free fire, no free fire. Okay, rapid fire म्हणूया आपण, रॅपिड फायर प्रश्न आपण थोडं फास्ट घेऊ आता. चला चला सोडवा मित्रांनो, हा प्रश्न सोडवा चला. ओके चला, इथे ऑप्शन चेंज केलेले नाहीयेत, ऑप्शन आपण नंतर घेऊ. चला चला उत्तर सांगा मला कमेंट बॉक्समध्ये, या प्रश्नाचं उत्तर काय असेल कमेंट करून सांगा मला. तुम्हाला सोडवायचं मित्रांनो, हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा, तुम्हाला मी वेळ देतोय हा प्रश्न सोडवण्यासाठी. ओके, बऱ्याच जणांचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये आलंय, पण आता मित्रांनो तुमचं उत्तर बरोबर आहे का चूक आहे हे मला बघायचं आता. चला मित्रांनो मी काय करतोय आता, हे थोडं ऑप्शन जे तुम्हाला दिलेत ना हे थोडे निग्लेक्ट करा मित्रांनो. ओके, हे ऑप्शन थोडेसे निग्लेक्ट करा. चला मित्रांनो अशा प्रकारे आपण काय करतो, अपूर्णांकाची मांडणी आपण अशी करतो. जर तुम्हाला दोन अपूर्णांकाचा तुम्हाला दिलेल्या दोन दशांश अपूर्णांकाचा जर तुम्हाला भागाकार करायचा असेल तर मित्रांनो ही तुम्हाला दिलेली जी मांडणी असते की नाही, ही मांडणी असते मित्रांनो आडवी मांडणी. आपल्याला इथे करायची मित्रांनो उभी मांडणी करायची. ही जी मांडणी तुम्हाला इथे दिलेली मित्रांनो ती आहे उभी मांडणी. त्याला आता आपल्याला इथे एक गोष्ट विचार करायची या ठिकाणी बघायचंय की दशांश चिन्हाच्या नंतर इथे किती अंक आहेत मित्रांनो, इथे अंक आहेत 3 आणि मित्रांनो इथे अंक आहेत 2च. मग खाली मित्रांनो एक अंक कमी पडतोय, खाली जो एक अंक कमी पडतोय मित्रांनो त्या ठिकाणी आपण 0 एक अंक वाढूया, तो म्हणजे 0. आता मित्रांनो दोघांमध्येही वरचा अपूर्णांक आणि खालचा अपूर्णांक या दोघांमध्ये मित्रांनो काय झालंय तर दशांश चिन्हाच्या नंतर सारखेच अंक आलेले आहेत. डेसिमल पॉईंटच्या नंतर मित्रांनो सेम डिजिट आलेले आहेत. आता मित्रांनो हे सेम डिजिट जे आपण घेतलेत ना मित्रांनो, आता ते त्यामधला डेसिमल पॉईंट आपल्याला काढून टाकायचा मित्रांनो. दशांश चिन्ह काढून टाकले मित्रांनो. दशांश चिन्ह काढून टाकल्यानंतर अगोदरचे 0 आपण काढले तरी त्याची किंमत बदलत नाही, हे तुम्हाला सर्वांना माहिती. आता याला लहान रूप देऊ मित्रांनो आपण, चला लहान रूप देऊ मित्रांनो. बघा जर तुम्हाला 36चा पाडा जर पाठ असेल मित्रांनो, जर तुम्हाला 36चा पाडा जर पाठ असेल ना मित्रांनो, तर 36 1 36, 36 2 72, ओके. तर हा मित्रांनो 36चा पाडा आहे. 36च्या पाड्यामध्ये मित्रांनो 72 येतात. मग या ठिकाणी भाग देतोय मी 36 1 36 आणि 36 2 72 आणि 36 0 0, म्हणजे मित्रांनो 1/20 हे उत्तर आलंय. त्याला मी सिम्प्लिफाय कसं केलं लक्षात आलं का तुमच्या, किंवा तुम्ही मित्रांनो अजून वेगळ्या प्रकारे याला म्हणजे भाग देऊ शकता मित्रांनो. बघा लहान रूप जर द्यायचं असेल ना, असंच लहान रूप द्यावं असं काही आहे का, तर नाही मित्रांनो, तुम्ही वेगळ्या संख्येने भाग देऊ शकता. तुम्हाला असं लक्षात आलं की इथे 36 हे 12च्या पाड्यामध्ये येतात आणि 72 हे सुद्धा 12च्या पाड्यामध्ये येतात मित्रांनो. तुम्ही दोघांनाही किंवा 9 सुद्धा भाग देऊ शकता मित्रांनो. बघा 9 चौक 36, ओके, 9 8 72, 9 0 0 मित्रांनो वरती 4 आहेत, परत अजून आपण भाग देऊया 4 1 4, 4 2 8, 4 25. बघा मित्रांनो इथे एक शिल्लक राहिलाय आणि खाली मित्रांनो 20 शिल्लक राहिले आहेत. इथे सुद्धा मित्रांनो 1/20 आलेत का नाही बघा. तुम्हाला ज्या प्रकारे तुम्हाला त्याला लहान रूप देता येईल, संक्षिप्त रूप देता येईल, तुम्हाला जेवढं सिम्प्लिफाय करता येईल वेगवेगळ्या प्रकारे मित्रांनो सिम्प्लिफाय करू शकतो आपण. एकच प्रकार आहे का सिम्प्लिफाय करण्याचा, तर तसं नाही मित्रांनो. तुम्ही अगोदर कुठल्याही संख्येने भाग द्या, पण शेवटी अतिसंक्षिप्त रूप जे असतं मित्रांनो, सर्वात लहान जे रूप असतं की नाही, तर ते मित्रांनो सेम दोघांचे म्हणजे कुठल्याही प्रकारे करा तुम्ही, कुठल्याही पद्धतीने करा, लहान रूप मित्रांनो तेच येतं, संक्षिप्त रूप तेच येतं. 120 1/120. आता मित्रांनो 1/20, 1/20 हे उत्तर आलंय. याला तुम्हाला काय करायचं मित्रांनो, आता हे उत्तर पर्यायामध्ये नसेल तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, दशांश अपूर्णांकामध्ये जर असेल तर तुम्हाला काय करायचंय, याचा छेद मित्रांनो, याचा छेद तुम्हाला 10 किंवा 100 किंवा 1000 करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो 20 ला कितीने गुणणार तुम्ही, तर मित्रांनो तुम्हाला 20 ला गुणावं लागेल 5 ने. मग 20 ला जर 5 ने गुणलं तर अंशाला पण 5 ने गुणावं लागेल मित्रांनो. इथे उत्तर येतं या ठिकाणी दोघांनाही 5 ने गुणायचं तुम्हाला, दोघांनाही 5 ने गुणायचं आहे. उत्तर येतं मित्रांनो 5/100. आणि मला सांगा 5/100 याचं रूपांतर तुम्ही दशांश अपूर्णांकात करू शकता की नाही मित्रांनो? सहज करू शकता. काय करायचं तुम्हाला, 5 लिहून घ्यायचं मित्रांनो आणि 5च्या खाली जो छेद आहे मित्रांनो 100, 100 मध्ये 2 शून्य आहेत म्हणून मित्रांनो इकडे उजवीकडून 2 अंक मोजल्यानंतर आपण या ठिकाणी दशांश चिन्ह दिलेलं आहे मित्रांनो, म्हणून उत्तर आलंय 0.05. ओके, चला मित्रांनो पुढचा प्रश्न घेऊ आपण. चला मित्रांनो आता अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. हा अपूर्णांक दशांश अपूर्णांकात कसा लिहितात? चला मित्रांनो हा अपूर्णांक दशांश अपूर्णांकात लिहून दाखवा मला. चला, अशा प्रकारचे प्रश्न आपण घेतलेले आहेत, अशा प्रकारच्या प्रश्नांचा सराव आपण केलेला आहे मित्रांनो. मित्रांनो तुमच्यापैकी कोणीही लाईक केलेलं नाही, मला कसं तरी वाटतं या ठिकाणी, आता वाईट वाटतं मित्रांनो. चला लाईक करून घ्या सर्वांनी, सर्वांनी लाईक करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. हा जो क्लास सुरू आहे या क्लासला तुम्हाला लाईक करायचं मित्रांनो. छान शिकवतोय की नाही मी? छान जर शिकवत असेल तर लाईक करायला हरकत नाही. तुमचं उत्तर बरोबर आहे, तुम्हाला मी छान म्हणतोय की नाही, तुमचं अभिनंदन करतोय की नाही, तसं मला पण वाटतं की नाही, जर माझा क्लास एवढा छान असेल, मी तुम्हाला जर एवढं छान शिकवत असेल, तुम्हाला आवडत असेल तर मित्रांनो लाईक करायला पाहिजे ना, तुम्ही लाईक करा. चला, okay, thank you, thank you सर्वांनी लाईक केल्याबद्दल thank you. चला मित्रांनो कसं करायचं रूपांतर, तर तुम्हाला इथे जो अपूर्णांक दिसतोय मित्रांनो याचा अगोदर काय करायचं तुम्हाला, याचं रूपांतर करायचं मित्रांनो अंशाधिक अपूर्णांकामध्ये, इम्प्रॉपर फ्रॅक्शन मध्ये. कसं करायचं, हा मित्रांनो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचं रूपांतर अंशाधिक अपूर्णांकात करायचं. 10चा आणि या 10चा गुणाकार करायचा मित्रांनो, ह्या दोघांचा गुणाकार करून झाला की त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला मिळवायचे 9. 10 10 100, 100 आणि 9 मित्रांनो 109. तुम्हाला अपूर्णांकाचा मी ज्यावेळेस टॉपिक घेतला मित्रांनो त्यामध्ये तुम्हाला पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर कसं करायचं हे तुम्हाला शिकवलं मी, त्यासाठीचे मागचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. म्हणजे या ठिकाणी मिक्स फ्रॅक्शनचं कन्व्हर्जन इम्प्रॉपर फ्रॅक्शन मध्ये कसं करायचं हे तुम्हाला शिकवलं मित्रांनो मी. चला मित्रांनो आता काय करायचं, इथे तुम्हाला जो अपूर्णांक मिळाला आहे त्याचा मित्रांनो छेद आहे 10 आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो ज्या अपूर्णांकाचा छेद 10 आणि 10च्या पटीमध्ये आहे त्या अपूर्णांकाचं रूपांतर आपण दशांश अपूर्णांकामध्ये डायरेक्टली करू शकतो. मित्रांनो कसं करायचं, तर या ठिकाणी अंश आहे तो जशास तसा लिहून घ्यायचा, 109 हा जो अंश आहे मित्रांनो तो जशास तसा लिहून घेतला. छेदामध्ये मित्रांनो किती आहेत, छेदामध्ये आहेत मित्रांनो 10, त्याच्यामध्ये 1 शून्य आहे, म्हणून तुम्हाला काय करायचं मित्रांनो उजवीकडून एक अंक मोजायचा आहे आणि दशांश चिन्ह द्यायचं मित्रांनो. 9 हा अंक मोजला मी आणि या ठिकाणी ते दशांश चिन्ह दिलं, म्हणजे मित्रांनो 10.9 हे तुमचं उत्तर असायला पाहिजे मित्रांनो. ऑप्शन सी हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पाहिजे.
Convert fraction into decimal fraction. त्या फ्रॅक्शनचं कन्व्हर्जन आपण मित्रांनो डेसिमल फ्रॅक्शन मध्ये केलेलं आहे आणि ते आहे मित्रांनो 10.9, 10.9. चला अशाच प्रकारचा आणखी एक प्रश्न आपण सोडवणार आहोत. आता मित्रांनो प्रश्न आहे स्थानिक किमतीवर आधारित. प्रश्न आहे मित्रांनो स्थानिक किमतीवर आधारित. चला डेसिमल फ्रॅक्शन मध्ये मित्रांनो जे डिजिट असतात त्या डिजिटचं एक प्लेस असतं आणि त्या डिजिटला मित्रांनो एक प्लेस व्हॅल्यू असते मित्रांनो. तुम्हाला जे दिलेले दशांश अपूर्णांक असतात त्यामध्ये प्रत्येक अंकाला मित्रांनो एक स्थान असतं आणि त्या जे स्थान असतं मित्रांनो त्या स्थानाला एक त्या अंकाला मित्रांनो काय असतं, एक विशिष्ट स्थानिक किंमत असते. तर तो टॉपिक आपण बघितला मित्रांनो, त्यासाठीचे मागचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता, चॅनलवर उपलब्ध आहेत. आणि मित्रांनो आपलं जे ॲप आहे Vidya Eklass Academy, या ॲपवरती देखील मित्रांनो हे सर्व व्हिडिओ अवेलेबल आहेत, तिथे सुद्धा तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. <clears throat> चला मित्रांनो उत्तर सांगा मला, कमेंट करून सांगा तुमचं उत्तर काय आहे. तर चला तुमच्यापैकी बऱ्याच मित्रांनी मित्रांनो उत्तर दिलेलं आहे आणि तुमचं उत्तर बरोबर आहे की नाही तुम्हाला मी सांगतोय मित्रांनो. आता चला तुमचं उत्तर बरोबर आहे का चुकलंय हे तुम्हाला आता लक्षात येईल. मित्रांनो काय करायचं इथे तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला जो अंक दिलाय ना, जो डेसिमल फ्रॅक्शन मधला जो तुम्हाला डिजिट दिलाय मित्रांनो, काय करायचंय रे बघा, कोणत्या अंकाची तुम्हाला स्थानिक किंमत विचारली मित्रांनो. इथे 4 हा जो अंक तुम्हाला इथे दिसतोय ना, या 4ची स्थानिक किंमत तुम्हाला विचारली मित्रांनो. 4 हा कोणत्या स्थानावरती मित्रांनो मला अगोदर सांगा, 4चं स्थान कोणतं आहे मित्रांनो? तर 4चं स्थान आहे मित्रांनो शतांश. 4 कोणत्या स्थानावरती आहे मित्रांनो? तर तो आहे मित्रांनो शतांश या स्थानावरती, म्हणजेच तो आहे मित्रांनो या ठिकाणी हंड्रेड्स प्लेसला. ओके, HUNDREDTHS मित्रांनो, हंड्रेड्स. ओके, 100 नाही, 100 नाही, हंड्रेड्स असं या ठिकाणी ते प्लेस आहे मित्रांनो. ओके, हे प्लेस आहे मित्रांनो. आता इथे दशांश अपूर्णांकाच्या अगोदर दशांश चिन्हामध्ये दशांश अपूर्णांकामध्ये दशांश चिन्हाच्या अगोदर मित्रांनो जे अंक असतात त्यांचे स्थान तुम्हाला माहिती, पण दशांश चिन्हाच्या नंतरचे जे अंक असतात ना त्यांचं स्थान तुम्हाला माहित नाही. त्यावर आधारित जे व्हिडिओ आहेत मागचे ते तुम्ही बघू शकता. चला मित्रांनो, मग या ठिकाणी काय करायचंय, सर्व अंक काढून टाकायचे मित्रांनो, सर्व अंक काढून टाकायचे. इथे जो तुम्हाला दशांश अपूर्णांक दिलाय मित्रांनो 10.345, कुठल्याही अंकाची स्थानिक किंमत मित्रांनो कशी लिहायची बघा, तुम्हाला मी अतिशय सोप्या पद्धतीने सांगतो मित्रांनो. काय करायचंय तर स्थानिक किंमत लिहिताना फक्त आणि फक्त मित्रांनो ज्या अंकाची स्थानिक किंमत तुम्हाला विचारलेली आहे तो अंक जशास तसा ठेवायचा आणि मित्रांनो बाकीचे जे अंक आहेत ना त्या जागेवरती मित्रांनो तुम्हाला फक्त 0 घ्यायचे, एक काढून टाकायचा आहे, तिथे 0, इथे 0, 3च्या जागेवरती 0, 4 जशास तसा मित्रांनो, 5च्या जागेवरती देखील 0. म्हणजेच मित्रांनो तुमचं उत्तर काय आलेलं आहे तुम्हाला एक माहिती मित्रांनो, तुम्हाला माहिती हा मित्रांनो जो 0 आहे ना याला किंमत नाहीये, हा शेवटचा 0 आहे त्याला पण किंमत नाही मित्रांनो, म्हणून ते 0 आपण काढून टाकूया. मग उत्तर काय आले मित्रांनो, उत्तर काय आले तर उत्तर आले मित्रांनो 0.04. अतिशय सोपं आहे मित्रांनो. कुठल्याही मित्रांनो दशांश अपूर्णांकामधील कुठल्याही अंकाची स्थानिक किंमत मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे लिहू शकता. आता मित्रांनो याच अंकाची स्थानिक किंमत आणखी वेगळ्या प्रकारे कशी लिहिता येईल मित्रांनो, कशी लिहितात, जर ही स्थानिक किंमत असेल मित्रांनो त्या अंकाची, तर मित्रांनो आपण याची स्थानिक किंमत कशी लिहितो, तर मित्रांनो तो अंक तो या ठिकाणी अंक लिहून घ्यायचा आहे 0 0 4, दशांश चिन्ह काढून टाकून खाली छेदामध्ये 1 द्यायचा मित्रांनो, आणि दशांश चिन्हानंतर किती अंक आहेत तर 2 अंक आहेत, तर या ठिकाणी अशा प्रकारे म्हणजे या ठिकाणी 4/100 मित्रांनो दोन प्रकारे याची किंमत लिहिता येते मित्रांनो, 4/100 आणि 0.04 हे तुम्ही शिकलेले आहात मित्रांनो. ओके, समजलंय तुम्हाला, समजलंय, क्लिअर झालं तुम्हाला? चला मित्रांनो, ज्यांच्या मोबाईलमध्ये, ज्या विद्यार्थी मित्रांच्या मोबाईलमध्ये मित्रांनो हे ॲप नाहीये, Vidya Eklass Academy हे ॲप नाही मित्रांनो, त्यांनी हे ॲप डाउनलोड करून घ्या आणि तुम्हाला त्यामध्ये देखील व्हिडिओ उपलब्ध आहेत. चल अजून एक प्रश्न घेतो मित्रांनो मी. चला चल मित्रांनो, हा तुमच्यासाठी चॅलेंजिंग क्वेश्चन आहे मित्रांनो, हा चॅलेंजिंग क्वेश्चन आहे. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. आणि अजून एक महत्वाची गोष्ट मित्रांनो अशी आहे की तुम्हाला, ओके, तुम्हाला ना मित्रांनो अजून किती प्रश्न आहेत आपले? 1, 2, 3 आणि 4, 5. ओके मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला उद्याच्या क्लासमध्ये मिळणार आहे, पुढच्या क्लासमध्ये मिळेल मित्रांनो. तोपर्यंत हा प्रश्न तुम्ही लिहून घेऊ शकता आणि मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचंय. ओके, चला मित्रांनो या ठिकाणी थांबतोय. ज्यांच्याकडे मित्रांनो ज्यांनी हा प्रश्न लिहून घेतला नाही त्यांनी हा प्रश्न लिहून घ्या मित्रांनो. चला मित्रांनो, हा क्लास तुम्हाला कसा वाटला हे तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका मित्रांनो. थांबतोय. सर्वांनी हा क्लास जॉईन केला, सर्वांचे धन्यवाद, आभार व्यक्त करतोय आणि या ठिकाणी थांबतोय. Bye bye, have a good night.